लाडकी बहीण योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून सातत्यानं लाडक्या बहिणीच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या ह्या माध्यमामधून येत असतात. कधी सांगितलं जातं की हे करा, कधी ते करा, कधी आधारला मोबाईल लिंक करा, कधी मोबाईलला बँक लिंक करा, कधी बँकेला आधार कार्ड लिंक करा, कधी केवायसी करा, कधी ई केवायसी करा, कधी सी केवायसी करा, असे फतवे सोडले जातात. त्यातच अशा बऱ्याच बातम्या येतात की युट्यूबवर असे अनेक चॅनल आहेत की त्याच्यामध्ये आज या 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले, आज सकाळपासून हे झाले, मुख्यमंत्री असे म्हणले, जुन्याच कुठल्या तरी व्हिडिओचे क्लिप काढतात आणि त्याच्यावर ते अपलोड करतात आणि खोटी माहिती देऊन कुठेतरी तुम्हाला एंगेज करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे एकीकडे सरकार तुम्हाला एंगेज करतं, दुसरीकडे हे चॅनलवाले तुमचे भ्रमनिरास करतात, तुमच्या खात्याला काहीच येत नसतं. तर याच्यात चुकूनही नादाला लागू नका. अजून कुठलेही पैसे जमा झालेले नाहीत. जवळपास 5 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबरच्या दरम्यान सरकारकडून घोषणा होण्याची शक्यता आहे की लवकरच निवडणुकांची, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या महाराष्ट्रभरात लागणार आहेत, तर त्या निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. आणि त्यापूर्वी सरकारला आचारसंहिता जाहीर करण्यापूर्वी किंवा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यापूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे जमा करणं क्रमप्राप्त आहे, कारण ते सरकारला करावेच लागणार आहे. कारण सरकारची एवढी नामुष्की झालेली आहे की सरकारला आता या निवडणुकांमध्ये तोंड देण्यासाठी किंवा आपली गेलेली इमेज पुन्हा चांगली करण्यासाठी हे पैसे जमा करावे लागणार आहेत. कदाचित सरकार आणखीन 3-4 महिन्याच्या ऍडव्हान्समध्ये जमा करेल किंवा अजून एखादी योजना तुमच्या आमच्यासाठी काढेल, हे सांगता येणार नाही. तर त्या दृष्टीनं आपण कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. लवकरच सरकार पैसे जमा करण्याची शक्यता आहे. केवायसी साठी सुद्धा सरकारकडून स्थगिती दिलेली आहे, तरीही 18 नोव्हेंबर पर्यंत आपण केवायसी करायला हरकत नसावी. तुमच्या मोबाईलवरच ती केवायसी करता येते. गुगल क्रोम जर तुम्ही ओपन केलं तर त्याच्यावर लाडकी बहीण जर टाईप केलं तर ladkibahin.gov.in ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. जीओव्ही जिथं लिहिलेलं असेल त्याच लिंकवर तुम्ही क्लिक करा, दुसऱ्या लिंक फसव्या असू शकतात, तर अशावर भरोसा ठेवू नका. आणि सरकार सध्या म्हणजे एवढा खर्च करून बसलेलं आहे की सरकारचे बरेच लोकांचे पैसे थकलेले आहेत, की त्यामुळे सरकार आता सध्या इकडून तिकडून कुठले तरी एखादे पैशाची तरतूद करेल किंवा नवीन कर्ज काढेल आणि त्यातून किंवा एखाद्या डिपार्टमेंटचा निधी वळता करून जे काही सर्वसामान्य लोक आहेत, मग शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, तर यांच्या खात्याला एकदा पैसे जमा करून या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा तुमची आमची भावनिक दिशाभूल करून कुठेतरी तुम्हाला भावनिकदृष्ट्या कॅप्चर करून मतं मिळवेल, जागा निवडून आणण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला त्याच्यावर किती भरोसा ठेवायचा, कुणाला मतदान द्यायचं, कुणाला नाही द्यायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र या दृष्टीनं कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका की 3 महिन्याचे जमा झाले, बोनस जमा झालं, हे जमा झालं. तुमचा जो काही ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. 10 नोव्हेंबरच्या दरम्यान किंवा त्यानंतर कधीही निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो, आचारसंहिता लागू होऊ शकते, कारण सर्वच पक्ष आता निवडणुकीच्या कार्यक्रमाला लागलेले आहेत. तेव्हा तुमच्या काही कॉमेंट्स असतील, फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.